मुख्याध्यापक निघाला नराधम, आश्रमशाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य. एका मुख्याध्यापकानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार सांगलीच्या जत तालुक्यातील आश्रमशाळेत घडलाय. सनमडी येथील एका नामांकित आश्रमशाळेमध्ये हा प्रकार घडला असून या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला उमदी पोलिसांनी अटक देखील केली आहे. विनोद जगधणे असं अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी बदलापुरात शाळेत एका कर्मचाऱ्यानं चौथीतील मुलींसोबत विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. त्यानंतर देशभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर सांगलीतून हा भयंकर प्रकार समोर आलाय. 18 एप्रिल रोजी सनमडीमधील एका नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापक असणारे जगधने यांनी शाळेतील एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला. त्यानंतर या मुख्याध्यापकानं पीडित अल्पवयीन मुलीस कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. दरम्यान आश्रमशाळेला सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीनं घरी आल्यावर आपल्या पालकांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर संतप्त पालकांनी आश्रमशाळेतील मुख्याध्यापकाला जाब विचारत बेदम मारहाण केली. त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. मात्र नामांकित आश्रमशाळा असल्यानं सदरचे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण काही पालकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून आश्रमशाळेत चौकशी करण्यात आली आणि अखेर या प्रकरणात मुख्याध्यापकाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्याध्यापक विनोद जगधणे याला देखील अटक करण्यात आली असून या नराधम मुख्याध्यापकाकडून आणखी मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. तर याबाबत तक्रार देण्याचं आवाहन उमदी पोलिसांच्याकडून करण्यात आलंय.